श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत. सूर्यदेवाचे मकर राशीमध्ये संक्रमण होणं यालाच आपण मकर संक्रांत म्हणत असतो. मकर संक्रांतीचा हा सण सूर्यदेवांना समर्पित आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण अत्यंत महत्त्वपूर्ण असा सण मानला जातो. या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने मोठा होऊ लागतो आणि रात्रही तिळातिळाने लहान होऊ लागते आणि वातावरणातली थंडीही सुद्धा हळूहळू कमी होऊ लागते. मकर संक्रांतीला दानाला, स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मकर संक्रांतीसारख्या शुभ सणाला आपण जर काही दानधर्म केला तर त्याचे अनंतपटीने पुण्यफळे आपल्याला मिळत असते आणि आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार स्वर्गाचं द्वारसुद्धा याच दिवशी उघडलं जातं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी केलेले स्नान दान हे इतर वेळेच्या स्नानापेक्षा आणि दानापेक्षा अनंतपटीने मौल्यवान आणि शुभफलदायी ठरत असतं. तर मग अशाच या मकर संक्रांतीच्या अतिशय शुभदिनी आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे असतात आणि अशा महत्त्वपूर्ण तिथीला, महत्त्वपूर्ण दिवसाला आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. तर मग उद्या आपल्याला 14 जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळीच आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं आयुष्याचं सोनं होईल. कधीकधी आपण आपलं काम पूर्ण होण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घेत असतो, पण तरीसुद्धा त्या कामामध्ये आपल्याला अपेक्षित यशप्राप्ती होत नाही. तर मग आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची, भाग्याची साथ मिळण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी दूर होण्यासाठीच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर कोणती एक महत्त्वपूर्ण वस्तूही ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आणि उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा या करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांत हा नवीन वर्षातला पहिला सण आहे, त्यामुळे उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. मग तुम्ही उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर अतिशय उत्तम. आणि यानंतर सर्वात आधी आपल्याला आपली आंघोळ करून घ्यायची आहे आणि आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ हे सुद्धा या दिवशी नक्की टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. मकर संक्रांतीच्या सणाला तिळाला अतिशय महत्त्व आहे. मग तुम्ही तिळाची मिक्सरमध्ये फिरवून पेस्टसुद्धा बनवू शकतात आणि ज्याप्रमाणे आपण दिवाळीला अभ्यंग स्नान हे उटणं लावून करत असतो तर त्याचप्रमाणे तुम्ही ही तिळाची पेस्ट उटण्यासारखी अंगाला लावून आंघोळ करू शकतात.
तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीवर जाऊन स्नान करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मकर संक्रांतीला गंगा स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की सर्व तीर्थांवर वारंवार स्नान करून जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य फक्त एकदा गंगा सागरामध्ये स्नान केल्याने प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी गंगा स्नानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण आता आपल्याला प्रत्येकालाच काही गंगा नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि तीळ हे जरूर टाकायचे आहे की जेणेकरून आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य हे नक्की मिळेल. आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर एक वस्तूही ठेवायची आहे. तर यासाठी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जी काही जागा आहे ती आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ ही जागा आपल्याला झाडून घ्यायची आहे आणि तसंच ही जागा आपल्याला स्वच्छ पुसूनसुद्धा घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला एका कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते गंगाजलसुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि असं पाणी तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी काही जागा आहे त्या जागेवर तुम्हाला टाकायचं आहे, स्प्रिंकल करायचं आहे. आणि त्यानंतर ही बाहेरची जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसंच तुम्हाला याच पाण्याने तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मुख्य प्रवेशद्वारसुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मक ऊर्जाही नष्ट होत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा किंवा माता लक्ष्मी ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरामध्ये येत असतात. आणि आपल्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टींचा प्रवेश व्हावा आणि सगळ्या नकारात्मक गोष्टी ह्या आपल्या घराच्या बाहेर निघाव्या, दारातून त्या उलटपावली परत जाव्यात यासाठीच आणि तसंच माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश व्हावा यासाठीच उद्या आपल्याला आपल्या घराचा मुख्य उंबरठा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. आणि हा उपायसुद्धा आपल्याला म्हणूनच करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा येईल आणि या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम हा आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर होऊन आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल आणि आपल्या घरातलं दारिद्र्य दूर होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि म्हणूनच उद्या आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा स्वच्छ पुसायचा आहे, आपलं घरसुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागाही सुद्धा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. आणि तसंच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक छोटीशी का होईना एक रांगोळी आपल्याला जरूर काढायची आहे. लक्ष्मीची पावलंसुद्धा आपल्याला काढायची आहेत. आणि तसंच थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गुलाबजल किंवा थोडंसं गोमूत्र टाकून तुम्ही या हळदीने मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं कुंकू घेऊन त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि या कुंकवाने आपल्याला मुख्य उंबरठ्याच्या अगदी मधोमध स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक चिन्ह काढताना त्यामध्ये मधले 4 बिंदू आणि आजूबाजूच्या 2 उभ्या रेषा या आपल्याला नक्की काढायच्याच आहेत. या पद्धतीने पूर्ण स्वस्तिक चिन्ह हे आपल्याला या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढायचं आहे. आणि या स्वस्तिक चिन्हाची हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. स्वस्तिक हे चिन्ह शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिक या चिन्हामध्ये सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी ताकद आहे. ज्या ठिकाणी स्वस्तिक हे चिन्ह काढलं जातं तर तिथे नेहमी शुभ आणि मंगल कार्यही घडत असतात. आणि म्हणून स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला या दिवशी आपल्या उंबरठ्यावर काढायचं आहे. आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला या दिवशी शुभ लाभ हे जरूर कुंकवाने लिहायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारी संकट, अडचणी ह्या दूर होत असतात. आणि यानंतर एक दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा लावण्यासाठी आपल्याला सर्वात आधी एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये ज्या कुंकवाने आपण उंबरठ्यावर स्वस्तिक हे चिन्ह काढलं आहे तर त्याच कुंकवाने या प्लेटमध्ये सुद्धा आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे. आणि या स्वस्तिक चिन्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर या स्वस्तिक चिन्हावर या प्लेटमध्ये आपल्याला एक मातीची पणतीही ठेवायची आहे. आणि त्यानंतर कापसाच्या 2 वाती एकत्र करून त्याची एक वाती करून आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि तसंच शुद्ध गाईचं तूपसुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोड्याशा पांढऱ्या तीळ या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही पांढऱ्या तिळेऐवजी काळे तीळसुद्धा या दिव्यामध्ये टाकू शकतात. तीळ हे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य नष्ट करत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला या दिव्यामध्ये थोडेसे काळे किंवा पांढरे तीळ हे टाकायचे आहेत. तिळांना दारिद्र्यनाशक म्हणून समजलं जातं, त्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ हे टाकायचे आहेत. आणि तसंच थोडीशी हळदसुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून या दिव्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि हा दिवा आपल्याला सर्वात आधी आपल्या देवघरामध्ये नेऊन ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. सेवा ही करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण बऱ्याच वेळास उपाय करत असतो पण सेवा करत नाही. बऱ्याच वेळेस आपण काही ना काही उपाय करत असतो पण सेवा करत नाही. यामुळे आपण केलेल्या उपायाचे फळे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला उपायासोबत काही सेवा करणंसुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्याला हा उपायासोबत काही सेवासुद्धा करायची आहे. आणि सेवा करण्यासाठी आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे, तसंच श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि तसंच एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठसुद्धा करायचा आहे. हे स्तोत्र जर तुम्हाला म्हणता येत नसतील तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊन सुद्धा श्रवण केले तरी सुद्धा चालतील. आणि या तीन सेवा आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत. आणि त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्या सर्व आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. मग तुमची कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, किंवा काही नोकरीची समस्याही तुमच्या मुलांना आहे, किंवा संतान प्राप्तीही तुम्हाला होत नाही, किंवा मग तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद कलह होत असतात, अशी कुठलीही इच्छा असेल, कुठलीही समस्या असेल तर ती तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि त्यानंतर ही सेवा करून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरातून उचलायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याच्या उजव्या साईडला हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा कमीत कमी 2 तास तरी प्रज्वलित राहील यासाठी इतकं तूप आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला सकाळीच लावायचा आहे. फार फार तर तुम्ही 10 वाजेपर्यंत हा दिवा सकाळी लावू शकतात. जास्त उशीर हा दिवा लावण्यासाठी तुम्ही करू नका. आज हा दिवा आपण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्यावर लावल्यामुळे आपल्या जीवनातलं सगळं संकट, दुःख, दारिद्र्य, समस्या, अडचणी या दूर होत असतात. त्यामुळेच असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर जरूर लावायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास सुरुवात होईल. तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थिर वास हा राहील.
यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि सूर्यदेवांची सुद्धा कृपादृष्टी ही कायम राहील. आणि म्हणूनच असा हा दिवा आपण प्रत्येकाने उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याजवळ नक्की लावायचा आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की उद्या सकाळी उंबरठ्यावर आपल्याला कोणती महत्त्वपूर्ण अशी ही वस्तू ठेवायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.